नमस्कार मित्रांनो, Success English speaking A to Z या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपणास माहितीच आहे की हा चॅनल इंग्रजी शिकणाऱ्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करत आहोत आणि पुढेही आम्ही आमचे प्रयत्न असेच चालू ठेवणार आहोत. तुम्ही जर आजच आमच्या चॅनलला भेट देत असाल तर कृपया तुम्ही आमच्या पूर्वीचे व्हिडिओ बघा आणि स्टेप बाय स्टेप करत करत इथपर्यंत या, म्हणजे तुम्हाला सगळं व्यवस्थित लक्षात राहील. आमचा चॅनल फक्त छोट्यांसाठीच आहे असं समजू नका. छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण आमच्या चॅनलचा वापर करून इंग्रजी शिकू शकतात. त्यामुळे तुम्ही अजूनपर्यंत जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमचे मित्रमैत्रीण असतील, प्रियजन असतील, त्यांनाही या चॅनलचा लाभ घेता येईल. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. आज आपण बघणार आहोत हॅव हॅजचा वापर आणि त्याची सर्वसमावेशक वाक्य. म्हणजे हॅव हॅजचा वापर कसा केला जातो आणि त्याची वाक्य कशी असतात ती. आता हॅव हॅजचा वापर आणि उपयोग कशामध्ये केला जातो, तर हॅव हॅजचा वापर पूर्ण वर्तमान काळामध्ये केला जातो, हे आपल्याला माहितीच आहे. काळ शिकलो त्यावेळी पूर्ण वर्तमान काळामध्ये कशी रचना असते, कर्ता प्लस have has plus क्रियापदाचं त्रिस तिसरं रूप घेतलं जातं प्लस ऑब्जेक्ट जो काही असेल तो, सामान्य म्हणजे विधानार्थी वाक्याची रचना. त्याप्रमाणे तुमच्या लक्षात आलं न असेल की हॅव हॅजमध्ये तिसरं रूप घेऊन पूर्ण वर्तमान काळामध्ये हॅव हॅजचा वापर केला जातो. त्याच्यानंतर दुसरं, मराठी वाक्यात असणे, ठेवणे, आहे अशा अर्थाने क्रियापद म्हणून सुद्धा हॅवचा वापर केला जातो, हॅव हॅजचा. तिसरं, परिस्थिती अनुरूप वेगवेगळ्या क्रिया दर्शविण्यासाठी पण हॅव हॅजचा वापर केला जातो. त्याचप्रमाणे मालकी, क्रिया, अधिकार, अवस्था, शुभेच्छा तसेच सहाय्यकारी क्रियापद म्हणून पण हॅव हॅजचा वापर केला जातो. अशा कंडिशनमध्ये हॅव हॅजचा वापर आणि उपयोग केला जातो. आता आपण वाक्य बघूयात म्हणजे आपल्या लक्षात येईल. बघा, हॅव हॅजची सर्वसमावेशक वाक्य. हॅव हॅजची पहिलं वाक्य बघा, तुझे हास्य म्हणजे स्मित सुंदर आहे. तुझे हास्य सुंदर आहे किंवा तुझे स्मित सुंदर आहे म्हणजे हसणंच. वाक्य ना, You have a beautiful smile. You have a beautiful smile. इथे बघा, ह्यामध्ये हॅव हॅजमध्ये लक्षात घ्या, नेमकी अशी रचना सांगता येत नाही आहे याची, म्हणजे स्ट्रक्चर कसा असतो तो, कारण पूर्ण वर्तमान काळाची पण वाक्य येतात. त्याच त्याप्रमाणे शुभेच्छा, मालकी देताना have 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 पहिल्यांदा वापरलं जातं, त्यावेळी त्याची रचना वेगळी असते. तसेच अजून पण आहेसाठी वगैरे आहे त्याची पण रचना वेगळी असते. इथे बघा, You have a beautiful smile म्हणजे तुझी स्माईल कशी आहे? सुंदर आहे. इथे बघा, कर्ता आलेला आहे, त्याच्यानंतर हॅव आलेला आहे, त्याच्यानंतर अ ब्युटिफुल. ब्युटिफुल काय हे झालेलं आहे? विशेषण. विशेषण म्हणजे विशेष माहिती सांगितलेली आहे, म्हणजे कसा आहे तो, तर ब्युटिफुल आहे. अशा रीतीने रीतीने पण हॅव हॅजचा वापर केला जातो. म्हणून बघा वाक्य, You have a beautiful smile. Beautiful smile म्हणजे हा सुंदर हास्य किंवा स्मितहास्य. त्याच्यानंतर दुसरं वाक्य, तिला अनेक वर्षाचा अनुभव आहे. तिला अनेक वर्षाचा अनुभव आहे. वाक्य येणार, She has many years of experience. She has many years of experience. आता मेनी इयर्स म्हणे मेनी इयर्स मीन्स अनेक वर्षाचा आणि अनुभवसाठी एक्सपिरियन्स आणि आहेसाठी इथे have has वापरलेला आहे. वर सांगितलेलेच आहे बघा, मराठी वाक्यात आहेसाठी पण क्रियापदाच्या अर्थाने पण हॅव हॅजचा वापर केला जातो. त्याचप्रमाणे She has many years of experience असं आलेलं आहे. त्याच्यानंतर तिसरं वाक्य, रेहाला वेळेवर वर्गात हजर राहावे लागेल. रेहाला वेळेवर वर्गात हजर राहावे लागेल. वाक्य येणार, Reha has to be in class on time. Reha has to be in class on time. Reha आहे कर्ता, त्याच्यानंतर have has वापरलेला आहे. त्याच्यानंतर जी वाक्याची रचना आहे त्याप्रमाणे म्हणजे to be in class on time इथे डायरेक्टली घेतलेलं आहे वाक्य, कारण याची मेन अशी रचना अशी आपण सांगू शकत नाही त्यामुळे. त्याच्यानंतर चौथं वाक्य, माझा तुला एक प्रश्न आहे. माझा तुला एक प्रश्न आहे. वाक्य येणार, I have a question for you. I have a question for you. आहेसाठी have use केलेला आहे. आय आहे म्हणून have use केलेला आहे, म्हणून I have a question for you असं आलेलं आहे. त्याच्यानंतर पाचवं वाक्य, तुला विनोदाची खूप चांगली जाणीव आहे. तुला विनोदाची खूप चांगली जाणीव आहे. वाक्य येणार, You have a great sense of humour. You have a great sense of humour. Great sense of humour म्हणजे खूप चांगली जाणीव, म्हणजे कशी? विनोदाची खूप चांगली जाणीव असं आहे ते a great sense of humour म्हणून आलेलं आहे. त्याच्यानंतर सहावं वाक्य, सोमवारी माझ्या अनेक बैठका आहेत. सोमवारी माझ्या अनेक बैठका आहेत. वाक्य येणार, I have several meetings on Monday. I have several meetings on Monday. Monday म्हणजे सोमवार, सेव्हरल मीटिंग्स म्हणजे अनेक बैठका. नेक्स्ट सातवं वाक्य, या कथेचा शेवट आनंददायी आहे. या कथेचा शेवट आनंददायी आहे. वाक्य येणार, This story has a happy ending. This story has a happy ending. This story म्हणजे ही कथा, आनंददायी म्हणजे हॅप्पी आणि एंडिंग म्हणजे शेवट. ओव्हरऑल वाक्य झालेलं आहे This story has a happy ending. आहेसाठी हॅज वापरलेलं आहे. त्याच्यानंतर आठवं नेक्स्ट, झाडावर आंबे आहेत. झाडावर आंबे आहेत. वाक्य ना The tree has mangoes on it. The tree has mangoes on it म्हणजे झाडावर काय आहेत? आंबेच आंबे आहेत. आंबे आहेत म्हणून मँगोज आलेला आहे. लक्षात घ्या, ई एस लागलेला आहे त्याला, मँगोला. आणि एक झाड असल्यामुळे the tree आलेलं आहे आणि हॅज आलेलं आहे, मँगोज ऑन it. त्याच्यानंतर नेक्स्ट, तिचे केस तपकिरी आहेत. तिचे केस तपकिरी आहेत. वाक्य ना She has brown hair. She has brown hair किंवा Her hair has brown col brown hair. Her hair has brown hair असं पण आपण म्हणू शकतो. किंवा का सॉरी, इथे बघा, his hair his her sorry her hair has brown असंच घ्यायचं. हेअर परत घेऊ नका, डबल होतं इथे. त्याच्यामुळे हर हेअर हॅज ब्राऊन असं पण आपण म्हणू शकतो. तिचे केस तपकिरी आहेत किंवा She has brown hair हे म्हणजे ॲक्युरेट त्याला मिनिंग वाईज आहे, म्हणून शी हॅज ब्राऊन हेअर बरोबर आहे, परफेक्ट, तेच घ्यायचं. त्याच्यानंतर दहावं वाक्य, या मोबाईलमध्ये अनेक खास वैशिष्ट्ये आहेत. या मोबाईलमध्ये अनेक खास वैशिष्ट्ये आहेत. वाक्य ना This mobile has many special feature. This mobile has many special features. Many special features म्हणजे अनेक खास वैशिष्ट्ये. फीचर्स म्हणजे वैशिष्ट्ये, मेनीसाठी अनेक आणि खास म्हणजे स्पेशल. This mobile म्हणजे या मोबाईलमध्ये, आहेसाठी हॅज आलेलं आहे. This mobile has many special features. Next अकरावं, आमच्याकडे चित्रपटाची तिकिटे आहेत. आमच्याकडे चित्रपटाची तिकिटे आहेत. वाक्य येणार We have tickets to the movie. We have tickets to the movie. We म्हणजे आम्ही झालेलं आहे, आहेतसाठी have, tickets म्हणजे तिकिटे अँड टू the movie म्हणजे चित्रपटाची. Sentence We have tickets to the movie. त्याच्यानंतर नेक्स्ट बारावं, माझ्याकडे गाडी नाही. माझ्याकडे गाडी नाही. वाक्य येणार I don't have a car. I don't have a car. इथे do don't, do, did त्याचप्रमाणे डज याचा पण वापर केला जातो निगेटिव्ह सेंटेन्समध्ये, क्वेश्चन सेंटेन्समध्ये हॅव आणि हॅज यूज करताना. म्हणून इथे बघा I don't have a car म्हणजे निगेटिव्ह सेंटेन्स आहे, साध्या वाक्यातलं आहे म्हणून डोंट वापरलेलं आहे आणि हॅव. त्याच्यानंतर तेरावं वाक्य, ती त्याच्याशी बोलली नाही. ती त्याच्याशी बोलली नाही. वाक्य येणार She hasn't spoken to him. She hasn't spoken to him.
वाक्य बघा, हॅज not आलेलं आहे, नाही आहे म्हणून, निगेटिव्ह म्हणून, आणि स्पोकन आलेलं आहे अँड टू हिम. म्हणजे हे वाक्य कशामध्ये आहे हे तुमच्या लक्षात येईल की पूर्ण वर्तमान काळामध्ये वाक्य आहे. कर्ता प्लस have has plus क्रियापदाचं तिसरं रूप. इथे नॉट आहे, नाही, निगेटिव्ह सेंटेन्स आहे म्हणून नॉट वापरलेलं आहे. टू हिम म्हणजे त्याच्याशी. त्याच्यानंतर चौदा वाक्य, मजा करा. मजा करा. वाक्य येणार have fun. Have fun. त्याच्यानंतर पंधरावं, मला ताप आहे. मला ताप आहे. I have a fever. I have a fever. Fever म्हणजे ताप, म्हणजे आहेसाठी हॅव वापरलेलं आहे. चौदा बघा, मजा करा म्हणजे have fun, हे शुभेच्छा दिलेल्या आहेत, त्याच्यासाठी हॅव आलेलं आहे आणि त्याच्यानंतर फन आलेलं आहे. त्याच्यानंतर सोळावं वाक्य, माझ्याकडे पैसे नाहीत. माझ्याकडे पैसे नाहीत. वाक्य येणार I have no money. I have no money म्हणजे माझ्याजवळ पैसे नाहीत. इथे निगेटिव्ह आहे, नॉट ये तुम्ही म्हणा नॉट आलेलं नाही आहे, पण इथे नो आलेलं आहे, निगेटिव्ह वर्ड्स नो पण चालतो म्हणून नो मनी आलेला आहे. सेम ह्याच स सतरावं वाक्य बघा, माझे मित्र नाहीत. माझे मित्र नाहीत. I have no friends. I have no friends. वर आहे तसंच, माझ्याकडे पैसे नाहीत म्हणून I have no money आहे आणि माझे मित्र नाहीत म्हणून I have no friends आलेलं आहे, हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर नेक्स्ट अठरावं, कृपया बसा. कृपया बसा. वाक्य ना please have a seat. Please have a seat. त्याच्यानंतर एकोणीसावं वाक्य, तुमच्याकडे एक मिनिट आहे का? तुमच्याकडे एक मिनिट आहे का? साधं वाक्य आहे, साध्या वर्तमान काळाचं, म्हणून डूने सुरुवात केलेली आहे. आहे का, हो किंवा नाही उत्तर आहे, त्यामुळे सहाय्यकारी क्रियापदाने सुरुवात होते. इथे साधा वर्तमान काळ असल्यामुळे डू वापरलेलं आहे. बघा, do you have a minute? Do you have a minute and questions mark आलेला आहे. यू आहे म्हणून डू आलेलं आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट विसावं, माझ्याकडे पैसे नाहीत. माझ्याकडे पैसे नाहीत. वाक्य ना I don't have any money. I don't have any money म्हणजे माझ्याजवळ पैसे नाहीत किंवा माझ्याकडे पैसे नाहीत हे असं आहे ते. एनी मनी, एनी मनी म्हणजे नाही. त्याच्यानंतर एकविसावं वाक्य, तुम्ही काही केक खाऊ नका का? तुम्ही काही केक खाऊ नका का? वाक्य येणार won't you have some cake? Won't you have some cake and questions mark आलेला आहे. केक, तुम्ही काही केक खाऊ नका का म्हणजे निगेटिव्ह आहे, निगेटिव्ह विधानार्थी प्रश्नार्थी वाक्य आहे ते, म्हणजे निगेटिव्ह आणि इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स असं आहे ते. म्हणून won't you have some cake? Won't you have some cake and question म्हणजे काही केक खाऊ नका का, म्हणजे तुम्ही काही केक खाऊ नका का असं म्हणजे खाणार नाहीत का असं आहे ते. Won't you have some cake?
त्याच्यानंतर बावीसावं वाक्य, त्याला काही शिष्टाचार नाही. त्याला काही शिष्टाचार नाही. वाक्य येणार He has no manners. He has no manners. Manners म्हणजे शिष्टाचार, लक्षात घ्या. नाहीसाठी नो आलेला आहे इथे, ही सोबत हॅज आलेलं आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट तेविसावं वाक्य, काही झाले आहे का? काही झाले आहे का? वाक्य येणार Has something happened? Has something happened and questions mark आलेला आहे, कारण प्रश्नचिन्ह आहे, हो किंवा नाही उत्तर येतं म्हणून हॅजने सुरुवात झालेली आहे. समथिंग म्हणजे काहीतरी आणि हॅपन म्हणजे घडणे, होणे, म्हणून has something happened and questions mark आलेले आहे. त्याच्यानंतर चोवीसावं वाक्य, रीमाला काय करावे हे कळत नाही. रीमाला काय करावे हे कळत नाही. वाक्य येणार Reema has no idea what to do. Reema has no idea what to do. वाक्य बघा, रीमा आलेलं आहे. रीमा एक वचनी असल्यामुळे, सिंग्युलर असल्यामुळे हॅज आलेलं आहे. हॅज नंतर कळत नाही, कळत नाही निगेटिव्ह आहे म्हणून नो आलेलं आहे. आयडिया म्हणजे कल्पना, म्हणजे कळत नाही असं घेतलेलं आहे. What to do, what to do म्हणजे काय करावं ते, म्हणून वाक्य झालेलं आहे Reema has no idea what to do असं. त्याच्यानंतर पंचवीसावं, त्याच्याकडे जगण्यासाठी काहीही नाही. त्याच्याकडे जगण्यासाठी काहीही नाही. वाक्य येणार He has nothing to live for. He has nothing to live for. He आलेला आहे, त्याच्यासाठी हॅज आलेला आहे. नथिंग म्हणजे काहीही नाहीसाठी नथिंग यूज केलेलं आहे. टू लिव्ह म्हणजे जगण्यासाठी आणि फॉर म्हणजे असं. त्याच्यानंतर He has nothing to live for असं आलेलं आहे. अशा प्रकारे ही पंचवीस वाक्य आहे have has वापरून केलेली आहे. याची रचना बघून घ्या कशी असते ती. स्पेसिफिक अशी रचना नसते, आपण डोक्यामध्ये ठेवायचं आणि कसं वापरतात, काय करायचं ते बघायचं आणि त्याप्रमाणे त्याची वाक्य बनवायची. अशी अनेक वाक्य तुम्हाला मिळतील, त्यांचा पण सराव करायला विसरू नका. त्याचप्रमाणे आमचे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स आहेत, त्यांना पण नक्कीच भेट द्या. आमचं फेसबुक पेज आहे इंग्लिश स्पीकिंग विथ स्वप्नील स्मिताचा भाऊ म्हणून. प्रतिलिपी मराठी अकाउंट पेज आहे स्मिताचा भाऊ म्हणून. लिंक्डइन अकाउंट आहे एन स्वप्नील स्मिताचा भाऊ म्हणून आणि इंस्टाग्राम अकाउंट पण आहे नाईक स्वप्नील म्हणून. तिथे जाऊन पण आम्हाला फॉलो करायला विसरू नका. चला तर मग आता आपण भेटणार आहोत नेक्स्ट व्हिडिओजमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.